Jayu's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता भरपूर प्रमाणामध्ये स्वीटकॉर्न मार्केटला आलेले आहे. स्वीटकॉर्नपासून आपल्याला खूप खूप नवीन नवीन रेसिपीज बनवता येतात. कणीसचे असे वरचे जे असतं कव्हर ते काढून घ्यायचं आणि हे जे धागे असतात ते पण काढून घ्यायचे. बघा, आपण कुठल्याही प्रकारचं मशीन न वापरता कणीसचे दाणे काढणार आहोत. कणीसचे असे दोन तुकडे करायचे, वरून आपल्याला अंगठ्याने प्रेस करायचं आहे आणि असे आपले दाणे इझिली निघतात. अशा प्रकारे मी आता मक्याचे सर्व दाणे काढून घेणार आहेत. मी इथे एक किलो मक्याचे कणीस आणलेले आहेत, त्यापासून असे भरपूर दाणे निघालेले आहेत. चला तर आपण हे दाणे एक वर्षासाठी कसे स्टोअर करायचे ते बघूया. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तीन ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मक्याचे दाणे छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये सर्व मक्याचे दाणे टाकून घेणार आहे. एक चमचा एवढं मीठ घालून घेतलेलं आहे. दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखरमुळे आपले मक्याचे दाणे जे आहेत ते गोड तर होतातच, पण साखर मक्याच्या दाण्यांना जास्त दिवस टिकवून ठेवते. बघा, आता मक्याचे दाणे आपले हळूहळू असे वर तरंगताना आपल्याला दिसत आहे. असे आपले दाणे सर्व खालून वर आले पाहिजे. एक चार ते पाच मिनिट आपल्याला यांना बॉईल करून घ्यायचे. फार जास्त वेळ बॉईल करायचं नसतं. वा, मस्त उकळी आलेली आहे. बघा, आपले दाणे कसे छान वर आलेत. आता जे दाणे आपले वर आले आहेत ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एक गाळणी ठेवली आहे आणि त्या गाळणीवरती मी सर्व दाणे टाकून घेते, जेणेकरून जे पाणी एक्स्ट्रा पाणी जे असेल ते गाळणीतून खाली पडेल. अशा प्रकारे आता आपण सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. एक पंधरा ते वीस मिनिट मी त्याला स्ट्रेनरवरच राहू देणार आहे आणि नंतर मी जे एअरटाईट डबे घेतलेले आहेत त्या डब्यांमध्ये सर्व मक्याचे दाणे काढून घेणार आहे. या प्रकारे आपण डब्यांमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. बघा, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकॉन दिलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका. माझ्या नवीन व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. बघा, ह्या पद्धतीने आपण हवाबंद डब्यामध्ये पॅक करून घेणार आहोत किंवा झिपलॉकची जी कॅरी बॅग मिळते, पॉलिथिनची बॅग मिळते, त्यामध्ये पण आपण स्टोअर करू शकतो. असं छोट्या छोट्या डब्यांमध्ये आपल्याला काढून घ्यायचे, हवं तेव्हा आपल्याला बाहेर काढून रेसिपीमध्ये यूज करता येतील.